Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र दादा नागवडे यांनी 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त कारखाना कार्यस्थळावरती तसेच विविध शैक्षणिक संकुलामध्ये शहीद जवानांच्या धर्मपत्नी आणि माजी सैनिकांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून त्यांचा यथोचित सन्मान करण्याचा अभिनव उपक्रम राबवला. त्यामुळे सैनिक संघटनेमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. 15 ऑगस्ट रोजी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना, श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय, Indira Gandhi polytechnic Belwandi sugar, Sonia Gandhi polytechnic, Tuljabhavani Seva Pratishthan तसेच ज्ञानदीप ग्रामीण विकास शिक्षण संस्थेच्या आणि श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेच्या सर्व शाखांमध्ये मोठ्या उत्साहात आणि आनंदात झेंडावंदनाचा कार्यक्रम पार पडलाय. राजेंद्र दादा नागवडे यांनी यावर्षी सर्व ठिकाणी वीर शहीद जवानांच्या पत्नी किंवा माजी सैनिक यांच्या शुभ हस्ते झेंडावंदन करून त्यांचा सन्मान करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरती चेअरमन राजेंद्र दादा नागवडे यांच्या उपस्थितीमध्ये सेवानिवृत्त सैनिक प्रकाश चव्हाण यांच्या शुभ हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी उपस्थित असणाऱ्या मेजर कुंडलिक जंजिरे तसेच सुभाष ठोकळ, तात्यासाहेब चव्हाण, संभाजी तरटे, बाळासाहेब लगड यांचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. संचालक लक्ष्मण रायकर, मारुती पाचपुते, ॲडव्होकेट अशोक रोडे, सामाजिक कार्यकर्ते संतोष पंदरकर, संदीप कोकाटे यांच्यासह ग्रामस्थ, कारखान्याचे कार्यकारी संचालक प्रवीण शिंदे, सर्व खाते प्रमुख आणि कामगार, प्राथमिक शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय श्रीगोंदा इथे राजेंद्रदादा नागवडे यांच्या उपस्थितीमध्ये वीरपत्नी श्रीमती मोहिनी मधुकर म्हस्के यांच्या शुभ हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. यावेळी संचालक प्राध्यापक सुरेश रसाळ, प्राचार्य डॉक्टर सतीशचंद्र सूर्यवंशी आणि कॉलेजचे सर्व सेवकवृंद या ठिकाणी हजर होता. इंदिरा गांधी पॉलिटेक्निक बेलवंडी शुगर इथे सेवानिवृत्त सैनिक महादेव सखाराम पवार यांच्या शुभ हस्ते झेंडावंदन करण्यात आले. तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान श्रीगोंदा इथे वीरपत्नी श्रीमती सुरेखा हनुमंत काळे यांच्या हस्ते आणि जिल्हा बँकेच्या संचालिका सौ अनुराधा नागवडे, प्राचार्य अमोल नागवडे, निरीक्षक सुरेश गोलांडे आणि सर्व सेवकवृंद यांच्या उपस्थितीमध्ये झेंडावंदन करण्यात आले.
त्याचप्रमाणे श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेच्या आणि ज्ञानदीप ग्रामीण विकास शिक्षण संस्थेच्या तालुक्यातील सर्व विद्यालयांमध्ये स्थानिक सेवानिवृत्त शिक्षकांच्या शुभहस्ते झेंडावंदन करून त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या निमित्तानं सैनिकी जीवन आणि सैनिकी जीवनामधील रोमांचक अनुभव विद्यार्थ्यांना ऐकण्याची संधी मिळाली. राजेंद्र दादा नागवडे यांनी राबवलेल्या या अभिनव उपक्रमाबद्दल आजी माजी सैनिक संघटनेनं अभिनंदन केलंय आणि आभार व्यक्त केलेत. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.